Narmada माईकडे बघता बघता जो कवी नसतो त्याला सुद्धा काव्य स्फुरतं, कारण ती सौंदर्यवती आहे, आत्मिक सौंदर्याने नटलेली आहे. परिक्रमेत सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र माईशिवाय आपल्याला ध्यास नसतो. तर त्या भावावस्थेमध्ये एक काव्य जे स्फुरलं ते मी आज Narmada माईची आरती म्हणून तेच म्हणतोय. मात श्री narmadehar, होता पहाटेची वेळा, नेसे केशरी पाटोळा. होता पहाटेची वेळा, नेसे केशरी पाटोळा. दोन डोळ्यांच्या ज्योतीने रेवे ओवाळीतो तुला. दोन डोळ्यांच्या ज्योतीने रेवे ओवाळीतो तुला. सूर्य चढता माध्यान्ही, नेसे सोनेरी पैठणी. सूर्य चढता माध्यान्ही, नेसे सोनेरी पैठणी. रेवा त्रैलोक्याची राणी, खेळे लाटा लाटा तुनी. रेवा त्रैलोक्याची राणी, खेळे लाटा लाटा तुनी. उन्हे कलता जराशी, नेसली साडी आकाशी. उन्हे कलता जराशी, नेसली साडी आकाशी. रेवा मिळे सागराशी, जैशी वृत्ती आत्मयाशी. रेवा मिळे सागराशी, जैशी वृत्ती आत्मयाशी.
मध्यरात्रीचा चंद्रमा पूर्ण भरामध्ये आला. मध्यरात्रीचा चंद्रमा पूर्ण भरामध्ये आला. नेसे त्याच्या स्वागताला रेवा काळी चंद्रकळा. नेसे त्याच्या स्वागताला रेवा काळी चंद्रकळा. रात्रंदिवस पाहून गेले मन हे मोहून. रात्रंदिवस पाहून गेले मन हे मोहून. मायरेवेच्या वेडात वेडावला उदयन. मायरेवेच्या वेडात वेडावला उदयन. मायरेवेच्या वेडात वेडावला उदयन. मात श्री narmadehar, narmadehar, narmadehar.